इम्पॅक्ट. धन्यवाद सुष्मिता. पुढे पाहूयात, मलिक देशमुखांना कोर्टाने दणका दिलाय. दोघांना मतदानाची परवानगी नाकारण्यात आली आहे. विधान परिषदेसाठी मतदान करता येणार नाही असं स्पष्टपणे न्यायालयाने म्हटलंय. मलिक आणि अनिल देशमुखांना मतदानाची परवानगी मिळणार नाहीये, विधान परिषदेसाठी मतदान करता येणार नाही असं न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. त्या संदर्भातली याचिका जी आहे ती न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती आणि अखेर राज्यसभेच्या मतदानाच्या हक्कानंतर म्हणजे ते तर त्यांना त्याबद्दलही त्यांना परवानगी नाकारण्यात आली, पण न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार यांनी त्यांच्या याचिकेचा अर्ज तो फेटाळलाय. आणि याच विषयी भाजप नेते किरीट सोमय्या बोलतात, थेट जाऊयात तिथे.
संजय राऊत मध्ये हिंमत असेल ना, हिंमत, तर त्यांनी कोर्टाला जाऊन सांगावं की तुमच्या तोंडाला काळं लावा, टाळंही लावा नाही का? आहे का हिंमत? उगाच नौटंकी करायची आणि बाहेर स्टेटमेंट करत बसायचे. 6 आमदाराला विकत घेणाऱ्या ते ज्यावेळी मतं फुटली त्यावेळी म्हणतात दिखा देंगे.
किरीटजी, म्हणजे याला लागूनच प्रश्न आहे, ज्या ज्यावेळी कोर्टाचे असे निकाल येतात किंवा काही गोष्टी होतात त्या त्यावेळी म्हणजे महाविकास आघाडीचे अनेक लोक थेट कोर्टाच्याच प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करताना अनेकदा दिसलेत. मग ती केंद्रीय यंत्रणा राबवून कोर्ट देखील मॅनेज होते काय, असा त्यांच्या सगळ्या बोलण्याचा एक ओघ असतो. याला कसं बघताय? आजच्या निर्णयात देखील अशाच पद्धतीने बचाव केला जाण्याची शक्यता आहे.
नाही नाही, काय झालंय ना, आजपर्यंत मुंबई महापालिकेत अनेक वर्ष उद्धव ठाकरे आणि या माफिया सेनेनी माफियागिरीत मुंबईत चालवली होती. त्याला आता आवाज देण्याची सुरुवात झाली आहे आणि न्यायालय त्यावेळेला न्यायाच्या बाजूने उभे राहते, म्हणून यांची जी माफियागिरी, दादागिरी, गुंडगिरी याला उत्तर मिळतोय. म्हणून आधी त्यांनी ईडीला, नंतर सीबीआयला, आता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला. तर भीती वाटते त्यांना की विधान परिषदेत गोंधळ झाला तर मुख्यमंत्री पदाची खुर्ची राहणार का? ओके,
हिंदी में
तुम्हाला वाटतं का की गोंधळ होईल विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आणि मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीला धोका येईल विधान परिषद निवडणुकीनंतर?
आता असं आहे की मी जसं सांगितलं की राज्यसभेत नाक कापलं गेलं, आता ठाकरेंना वाटतं की कपडे उतरवले तुम्ही कुठे जाणार?
आमदार काहीही करू शकतात. मला फक्त एवढंच विधान करायचं आहे, आमदार आपला मताचा व्यवस्थित विचार करून निर्णय देणार. यावेळी त्यांना संजय राऊत यांच्याकडून नावं फुटणार अशी धमकी गरजच पडणार नाही, कारण की व्हीपला मत दाखवण्याची गरज नाही आहे. आणि म्हणून या दोन मतं कमी झाल्यानंतर आणखीन दोन आमदारांना जे उभे राहिलेल्या उमेदवारांची झोपमोड झाली आहे.
तर किरीट सोमय्या वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन या ठिकाणी भाष्य करताना दिसत होते. संजय राऊतांना थेट त्यांनी ते न्यायालयाबद्दल जर बोलत असतील तर त्यांनी थेट न्यायालयाला जाऊन सांगावा की तोंडाला कुलूप लावा, अशी त्यांच्यात हिंमत आहे का असं सांगण्याची, असं देखील त्यांनी म्हटलं. आणि राज्यसभेमध्ये जी मतं फुटली त्याला कोण जबाबदार याचा देखील विचार महाविकास आघाडी सरकारने करावा अशी देखील.